फटाके लावण्याच्या कारणावरून गोगवे येथे हाणामारी, दोन्ही गटातील 14 जखमी तर परस्पर विरोधी 44 जणांवर गुन्हे दाखल. गणेश विसर्जन मिरवणुकी दिवशीच गावात राडा, आरोपी फरार, पोलिसांकडून शोध मोहीम सुरू, गावाला पोलीस छावणीचे स्वरूप. पन्हाळा तालुक्यातील गोगवे येथे फटाके लावण्याच्या कारणावरून दोन्ही गटात जोरदार हाणामारी होऊन 14 जण जखमी तर 44 जणांवर कळे पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले असून दोन्ही गटाकडील आरोपी फरार आहेत. त्यांचा पोलिसांकडून कसून शोध सुरू असून गावाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोगवे येथे घरगुती गणेश विसर्जन मिरवणुकी दिवशीच फटाके लावण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून मोठ्या हाणामारीत रूपांतर होऊन 14 जण जखमी झाले आहेत. त्यामधील सचिन पंडित पाटील वय 28 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दुपारी 12 वाजता ते डोक्यावरून वैरणीचा भारा घेऊन घरी येत असताना प्रकाश कृष्णा पाटील यांच्या घराच्या समोर फटाके लावण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणामध्ये फिर्यादी तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या 7 जणांना मारहाण केल्याप्रकरणी संस्कार प्रदीप पडवळ, राजू सर्जेराव पाटील, पृथ्वीराज प्रकाश पाटील, रणजित मारुती पाटील, साहिल प्रकाश पाटील, नामदेव सखाराम पाटील, विश्वास सखाराम पाटील, दशरथ महादेव पाटील, प्रकाश कृष्णा पाटील, दाजी बापू पाटील, विनोद बापू पाटील, अमोल मधुकर पाटील, मधुकर तुकाराम पाटील, रावसो भाऊ पाटील, गौरव मारुती पाटील, मारुती लक्ष्मण पाटील, विवेक कृष्णात पाटील, भूषण रंगराव पाटील, महादेव दामोदर पाटील, नीता प्रदीप पडवळ, वंदना नामदेव पाटील, विकास महादेव पाटील, युवराज कृष्णात पाटील या एकूण 23 जणांवर शिवीगाळ करून काठी, खुरपे, कुऱ्हाड, लाकडी फळी व लाथाबुक्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी कळे पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. तर दुसरीकडे फिर्यादी अविनाश मारुती पाटील वय 23 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फटाके लावण्याच्या कारणावरून 7 जणांना मारहाण केल्याप्रकरणी उदय चंद्रकांत पाटील, तुकाराम मारुती पाटील, सूर्यकांत दिनकर पाटील, शुभम चंद्रकांत पाटील, प्रमोद मच्छिंद्र पाटील, विशाल शिवाजी पाटील, पृथ्वीराज संभाजी पाटील, विवेक विठ्ठल पाटील, विष्णू निवृत्ती पाटील, चंद्रकांत दिनकर पाटील, दीपक प्रकाश पाटील, पंडित दगडू पाटील, विक्रम बबन पाटील, शिवाजी भिकाजी पाटील, संभाजी भिकाजी पाटील, मारुती गुंडू पाटील, विठ्ठल गुंडू पाटील, पांडुरंग गुंडू पाटील, श्रेयस संभाजी पाटील, दीपक रघुनाथ पाटील, सचिन पंडित पाटील या सर्वांवर शिवीगाळ करून लाथाबुक्यांनी कोयता, गज, काठ्या व तलवार मारहाण करून गंभीर जखमी केल्याची फिर्याद दिली आहे. दरम्यान अविनाश मारुती पाटील, प्रकाश पाटील, धनराज पाटील, संस्कार पडवळ, रावसो पाटील, मधुकर पाटील, गौरव पाटील, सचिन पंडित पाटील, प्रमोद मच्छिंद्र पाटील, शुभम सूर्यकांत पाटील, अक्काताई दगडू पाटील, विष्णू निवृत्ती पाटील, चंद्रकांत दिनकर पाटील, सूर्यकांत दिनकर पाटील या दोन्ही गटातील 14 जखमीवर कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शाहूवाडीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासो पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. या घटनेचा तपास कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील करत आहेत.
गोगवे हे संवेदनशील गाव असून येथे यापूर्वीही अनेकदा वाद व मारामारी यासारखे प्रसंग घडलेले असल्याने कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी दोन्ही गटाकडील लोकांना एकत्र करत वारंवार सूचना दिल्या होत्या. तसेच बीट अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल शंकर पाटील यांनीही गणेश विसर्जन दिवशी सकाळी सर्वांना सक्त ताकीद देऊन विसर्जनाचे नियम घालून दिले होते. पण अवघ्या 2 तासातच येथील दोन्ही गटाकडील तरुणांना याचा विसर पडला आणि जोरदार हाणामारी झाली. सध्या संपूर्ण गावाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले असून घडलेल्या घटनेने गावातील इतर नागरिक, महिला व लहान मुलांना धक्का बसलेला आहे. तसेच गोगवेसारख्या धार्मिक परंपरा व वसा असणाऱ्या गावात सतत घडणाऱ्या या घटनाविषयी परिसरातील जाणकारातून संताप व्यक्त होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी गोगवेहून अनिल सुतार.